मित्रांनो, भरधाव आय ट्वेंटीला आज पुन्हा एकदा ब्रेक लावला, कारण रविवार म्हणजे मिसळ बार. कार्यकर्ते काही काळ प्रतीक्षा कक्षामध्ये थांबल्यानंतर गर्दीचा महापूर ओलांडत फायनली आपल्याला टेबल भेटला. आले मोठे फूड ब्लॉगर म्हणत माशांनीही आनंद व्यक्त केला. पार्टी खूपच कडक उन्हातून आली म्हणत मिसळने भावना समजून घेतली आणि पटकन टेबलवरती हजर झाली. गरमागरम मिसळ आणि त्यावरती लिंबू, कांदा एवढं सगळं बघून अध्यक्ष महोदयांच्या तोंडाला भरपूर पाणी सुटलं होतं. मग काय, इलेक्शनचा कुठलाही लोड न घेता अध्यक्ष महोदय तुटून पडले. इकडे दोन्ही पार्टींनी अंतर्गत कलह मिटवत एक विचाराने मिसळवरती ताव मारला. मिसळसोबत भजी का नको म्हणत सत्ताधारी पार्टीने बटाटा भजी ऑर्डर केली आणि त्याचाही आनंद लुटला. कोणाचंच आपल्याकडे लक्ष नाही म्हणत विरोधी पार्टी रसाची तस्करी करत होती. मिसळ म्हटलं की ताक हे हवंच. गुपचूप आपल्यासाठी ताक ऑर्डर करून पिऊन घेतलं. फायनली येणाऱ्या भविष्याला मतदान काय असतं हे समजून सांगत मिसळचा निरोप घेतला. धन्यवाद.